इथून बघू शकता ही एवढी गर्दी. चांदक सरांनी हे पूर्ण हे नियोजन केलेले आहे. बघा, एक दोन तीन ही चार ॲम्ब्युलन्स दिसते आणि पूर्ण गर्दी बघा तुम्ही. तर इथं बघू शकता तुम्ही मेडिकल चेकिंग वगैरे चालू आहे आणि बरेचसे वारकरी बांधव आहेत, यांचं इथं हे चालू आहे, चेकिंग चालू आहे डॉक्टरांचं, इथं नर्स वगैरे आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण लाईन लागलेली आहे. ही अतिशय महत्त्वाची सेवा आहे मित्रांनो. पावसाळा आहे सध्या, आजारी पडू शकतो म्हणून तीन तीन ॲम्ब्युलन्स दिसत आहेत, एक दोन तीन, दोन मिनटं ॲम्ब्युलन्स लावलेली आहे आणि ॲम्ब्युलन्समधून ही सर्व सेवा देत आहे. तुम्ही बघू शकता.
इकडून ये असं, इकडून ये पोरा.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. सर नमस्कार, नाव काय?
नमस्कार, बोला. अक्षय, डॉक्टर अक्षय देवरकर.
देववरकर.
हां,
ही सेवा फ्रीमध्ये असते आपली?
हो हो, मोफत, एकदम मोफत आहे सेवा.
किती दिवसापासून चालू आहे?
हे आता पाच दिवस झाले, आजचा सहावा दिवस आहे सेवेचा.
मी आता जसं पाहिलं हे तीन ॲम्ब्युलन्स त्याच्यातून सेवा चालू आहे. दिवसाला किती वारकरी बांधव करतात आपण?
दिवसाला दोन ते तीन हजार वारकऱ्यांची म्हणजे हे होतं, इंजेक्शन वगैरे देतो आपण पाचशे ते सहाशे इंजेक्शन.
हां,
आताच परवाच्या दिवशी आम्ही आठशे इंजेक्शन दिले, दोनशे दीडशे दोनशे सलाईन होतात रोज. इकडे इंजेक्शन सलाईनची सेवा चालू आहे, इकडे इंजेक्शन, इकडे ओपीडी आहेत सगळे, आपण गोळ्या औषध देतो पेशंटला आणि सगळ्यांचं रेकॉर्ड पण आपण ठेवतो याच्यामध्ये, कोणाला इंजेक्शन दिले, काय काय दिले, सर्वांची सेवा चालू आहे.
तर तुम्ही ना आधीपासून करताय का असं चेंज वगैरे होत असतं?
आमच्या झाले आमचे बारा वर्ष झाले, बारा वर्षापासून सेवा चालू आहेत.
बारा वर्षापासून.
हां, हे चांडक सर आहेत, यांच्यातर्फे आम्ही सर्व सेवा करतो. ताराचंद हॉस्पिटलचे, हां ताराचंद हॉस्पिटलचे सगळे डॉक्टर्स आहेत, सर्जरीचे आहेत, एम एस डॉक्टर्स आहेत, इंटर्न डॉक्टर्स आहेत, टोटल टीम आहे, टोटल पंधरा ते वीस जणांची टीम आहेत.
हां, पूर्ण टीम आहे तुमची.
पण बाकी काम करणारे दहा एक लोक, असे टोटल पंचवीस जणांची टीम आहे.
तर दिवसाला तीन हजार तुम्ही जवळजवळ वारकरी बांधवा, प्लस मायनस होत असतं तेवढं.
हो हो, तीन चार हजार वारकरी सहज होतात.
इथून पूर्ण आंधीपर्यंत जाणार आहे
आता पंढरपूरपर्यंत आहे आमचं,
आपलं, सॉरी पंढरपूरपर्यंत, आंधीपासून तर पंढरपूरपर्यंत जाणार आहे.
पंढरपूरपर्यंत, आळंदी ते पंढरपूर
मध्ये कोणीतरी असं आपलं सुट्टी वगैरे म्हणू शकतो किंवा थोडंफार चेंज वगैरे होत.
चेंज होते. पा सहा सहा दिवसाचे तीन तीन हे आहेत, तीन ग्रुप आहेत. प्रत्येक पाच ते सहा दिवसानंतर टीम चेंज होते. आज लगेच चेंज होणार आहे, दुसरा ग्रुप येणार आहे आज, तो परत पाच दिवस तो सेवा करेल, परत त्यानंतर पुण्याहून परत दुसरी टीम बोलवली जाईल.
सर शेवटचा प्रश्न, तुम्हाला काय वाटतं ही सेवा केल्यावर तुम्हाला काय वाटतं?
ही सेवा देऊन आम्हाला खूप आनंद होतो की वारकऱ्यांची तेवढी सेवा करायला मिळते. प्रत्येक वारकऱ्यांना चालून ते दमलेले असतात, थकलेले असतात, पाय हातपाय दुखलेले असतात, त्यांना इंजेक्शन सलाईन दिल्यानंतर त्यांना बरं वाटतं, त्यांना अजून पुढे चालण्याची शक्ती मिळते. त्यामुळं खूप भारी वाटते आम्हाला सेवा करून.
अक्षरशः तुम्हाला काय वाटतं, येऊन पुढे पर्यंत तुम्ही सेवा करत राहाल?
येस येस, आम्ही कंटिन्यू ही सेवा देत राहू. चांडक सर आम आम्हाला हेल्प करतात नेहमी.
अचानक सर. तर मित्रांनो बघू शकता निस्वार्थ सेवा करणारी ही टीम. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, डॉक्टर साहेबांनी तुमचं नाव सांगितलं, हे नियोजन तुम्हीच करता, किती वर्षापासून करतायत?
तीस वर्ष.
तीस वर्ष झाली.
पहिल्यांदा पंधरा वर्ष आई वडील यायचे.
अरे म्हणजे कंटिन्यू परंपरा आपण म्हणू शकतो.
परंपरा चालू
तर चांडक सर, तुमचं मूळ गाव कोणतं आहे, राहणार कुठले तुम्ही?
पुणे.
पुण्यातले.
आणि इथं चांडक सर नाही, इथं फक्त माऊली, बाकी तर कोणी नाही, फक्त माऊली.
माऊली अतिशय महत्वाचा शब्द आहे. किती डॉक्टर साहेबांची ही टीम असेल अंदाजे?
आमच्याकडे पंधरा डॉक्टर्स असतात एका टीममध्ये आणि पंधरा डॉक्टरांच्या सेवा करण्याकरता वीस जण दुसरे असतात.
हम्म हम्म
त्यांच्या जेवणाची व्यवस्था, सगळे नियोजन. आणि मी डॉक्टरांच्या सेवेकरता येतो.
हम्म
मग त्याच्यामध्ये खोकल्याचं औषध, पाय चोळायचं औषध, डोळ्याचं औषध.
ॲक्च्युली हे काय आहे?
हे
हे खोकल्याचं आहे का काही?
खोकल्याचं आहे,
खोकल्याचं. हा, मी मगाशी मला वाटलं काहीतरी चहासारखं काहीतरी दिसत होतं. तर सर तुम्ही स्वतः हे करतायत, स्वतः तुम्ही बसलेले आहेत.
खोकल्याचं आहे.
तर तुम्ही ना आळंदीपासून सुरुवात केलेली आहे चांडक साहेब?
वडकी नाला, आम्ही पुण्यापासून वडकी नाल्यापासून ते पंढरपूर.
वडकी, वडकी दिवे घाट थोडक्यात आपण बनवून तिथून पंढरपूर तुम्ही कंटिन्यू, आणि तिथून पुढे वेगळी टीम तुमची असेल.
वडकी ना, हा पंढरपूर. आता लोणंदला आमची वेगळी, आज वेगळी टीम येईल पाच दिवस, ते माळशिरसपर्यंत राहील.
हम्म हम्म एक मिनिट जरा सांग.
माळशिरसला नवीन टीम येईल, माळशिरसला आमची नवीन टीम येईल, ते माळशिरस ते पंढरपूर राहील.
हां बोला बोला.
आम्ही पुढे जातो. आमच्या कामाचं नियोजन असं असतं की आम्ही आता समजा आज लोणंदला आहे, लोणंदवरनं माऊली सकाळी निघेल, तर आम्ही आज पुढे पुढे जाणार आणि पुढनं मागे येणार.
हम्म
म्हणजे आता सकाळी इथनं निघू आम्ही, सकाळी तरडगावला कॅम्प लावू. तरडगावला सकाळी सात ते रात्री आठ साडेआठपर्यंत कॅम्प लावतो.
आता एवढ्या मोठ्या प्रमाणात मला मेडिसिन दिसतं, हे मेडिसिन सर्व फ्री असतं सर? तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः फक्त सेवा म्हणून वापरतात.
सगळं सगळं सेवा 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 म्हणून फक्त वापरतो.
तर सर चांदक सर, तुम्ही म्हणतायत की तुमचं म्हणजे एक पिढीचा परंपरा आपण म्हणू शकतो, पहिल्या पिढीने तुमचं केलेले आहे. तर तुम्ही आता तुमची पुढची पिढीला पण तुम्ही हा संदेश देऊन जाल
न सांगता संदेश सांगून होत नाही, कृतीतनं होईल.
न सांगता, म्हणजे तुमची प्रेरणा ते घेतील थोडक्यात.
पूर्ण घेतील ते माऊलीची इच्छा, माऊलीच्या इच्छेने सगळं सांगतो. एक फक्त गोष्ट सांगतो, हे काम फक्त माऊलीच्या कृपेमुळे होतं. इथं मस्ती चालत नाही.
बरोबर.
हा महासागर आहे, महासागरामध्ये एक कण जरी करायला मिळालं तो आनंद वेगळा.
हम्म
याच्यात बाकी दुसरं काही नाही. माऊलीच्या चरणी सेवा अर्पण आहे.
धन्यवाद चांदक सर आहेत आणि त्यांचं नियोजन, कारण इथं एवढी गर्दी मी बघून ना थोडंसं विचार करायला लागलो.
माऊली.
मला वाटलं सर दुसरे काहीतरी <laughs> मला वेगळंच वाटत होतं, पण सर स्वतः औषधाचं वाटप करतायत. आणि किती टीममध्ये किती जण आहेत टोटल?
चाळीस जण.
चाळीस जण टीम आहे आणि दिवसाला बदलत असतात. तर मित्रांनो हे तुम्ही बघू शकता ही एवढी गर्दी चांदक सरांनी हे पूर्ण हे नियोजन केलेले आहे. बघा एक दोन तीन ही चार ॲम्ब्युलन्स दिसते आणि पूर्ण गर्दी बघा तुम्ही.
तर मित्रांनो, दिवसभरात बरेचसे अपडेट आपण देणार आहेत, व बरंचसं आपण हे दाखवणार आहेत की वारकरी बांधवांचं जीवनावर पूर्ण तुम्हाला मी हे दाखवणार आहे की लोणंदमध्ये काय परिस्थिती आहे सध्या. आणि काही जागेवर आपलं परमिशन मिळत नाही व्हिडिओ काढण्यासाठी, पण जेवढं शक्य तेवढं बाहेरचं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे.
ले मी ड्रायव्हर, गाडी नंबर एम एच तेरा सी यू पंच्याऐंशी झिरो दोन, राहणार पंढरपूर, गाव शेवते. मी तीन वर्ष झालं वारीला येतो, पण असाच प्रश्न करायचो ना, माऊली गळ्यात माळ आहे, तुम्ही माळकरी आहात, का वारी करायची, काय कारण आहे? तर ते मला फक्त सांगायचे, बाबा आनंद मिळतोय ह्याच्यामध्ये. ठीक आहे, आनंद तर मिळत असेल, पण त्याच्या पाठीमागचा भाव निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, एकनाथ, नामदेव, तुकाराम या संतांनी काय केली वारी, का आपल्याला ही म्हणजे आयती शिदोरी दिली, ते आपण समजून घेतली पाहिजे. त्या वारीच्या पाठीमागं काय उद्दिष्ट आहे हे समजून घेतलं पाहिजे की मी बारा महिने मी माझ्या गावात जगतो. किती महिना? बारा महिने मी माझ्या गावात जगतो. मी कसा जगलो हे कुणाला माहिती? मला माहिती, दुसऱ्या कुणाला माहीत नाही. अहो माऊली, संसार जगत असताना काही गोष्टी पत्नीला माहिती नसतात. मग ह्या गोष्टी माऊलीला जाऊन सांगायच्या आहेत की बाबा मी असा जगलो. नंतर पांडुरंगाला सांगायचा बापाकडे जाऊन की आता यापुढे मी चांगला जगेन, चांगलं अभ्यास करीन, ज्ञानेश्वरी हरिपाठ गा गात बसेन. नाहीतर इथनं काय करतो आम्ही, पंधरा दिवस वारी करतो. किती दिवस? पंधरा दिवस. पुन्हा माव एक पावडा हातात मिळाला की माऊली बी विसरला आणि तुकाराम बी विसरला, संपली आमची वारी. पुन्हा आम्ही आमच्या भोगात रममाण होतो आणि त्यात ते आनंद मिळतो. भावात बी आनंद आहे आणि भोगात बी आनंद आहे, पण आनंद कोणता टिकवायचा आहे हे ह्या वीस दिवसात आपण ठरवायचा आहे, दुसरा कोणी नाही ठरवणार. ओके.
धन्यवाद. काकांनी आल्या आल्या मला विचारलं की तुम्ही ना लोकांना प्रश्न का विचारतात, तर मित्रांनो आपला यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूबच्या माध्यमातून आपण लोकांचं दाखवत असतो की कोणत्या भागात कुठं काय हालचाल चालू आहे, आणि नंतर आपल्याला सर्व कॉमन उत्तर मिळतात, पण काकांचं उत्तर वेगळं होतं. धन्यवाद काका. तर बघू शकता ही लोणंदचं आत्ताच आपण दाखवतोय, रविवारचा अपडेट आपण दाखवतोय, अजून शक्य तेवढं आपण दाखवणार आहे.